अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. 9 April 2024ला चैत्र नवरात्री सुरू होणार आहे. ते 17 एप्रिल 2024पर्यंत नवरात्री आहे. या 9 दिवसामध्ये कुलदेवीची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे. दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करावे किंवा दुर्गा सप्तशतीचे 3, 5, 7, 1 असे पाठ कसे करावे किंवा दररोज किती अध्याय वाचावे, उद्यापन कसे करावे, ही सेवा कोणी करावी, याचे नियम काय आहेत, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या घरामध्ये मुला-मुलींची लग्न होत नसतील, बघा मुलं मुली दिसायला सुंदर असतात, वेल सेटल्ड असतात, पण तरीही लग्न जमण्यात अडथळे येत असतात. स्थळ येतात पण पुढून रिस्पॉन्स येत नाही. मुलं मुली लग्नाला तयार होत नाहीत. बरेच जण म्हणतात की नाही, मला आत्ताच लग्न करायचं नाही, यामुळे घरातले खूप टेन्शनमध्ये असतात. नोकरी, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नाही, आर्थिक नुकसान होत आहे, आजारपण, स्वतःचे घर होण्यास प्रॉब्लेम येत असतील, अशा अनेक समस्या आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये चालू असतात. तर या सर्व समस्या आपल्या जीवनामध्ये का असतात? कारण कुळदेवीची सेवा आपल्याकडून व्यवस्थित होत नाही, कुळदेवीचा आपण योग्य मान सन्मान करत नाही, त्यामुळे या समस्या आपल्याला येत असतात. आपण इतरही बऱ्याच सेवा करत असतो. बघा, बरेच जण काय असतात की एकच सेवा करतात आणि त्यांना अनुभव येतात, चमत्कार अनुभवायला मिळतात, त्यांच्या इच्छा पूर्ण होतात आणि आपण खूप सेवा करूनही आपल्याला अनुभव येत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला खूप हरल्यासारखं वाटतं. जीवनामध्ये आपल्याला काहीच करण्याची इच्छा होत नाही. आपण खूप सेवा केलेल्या असतात आणि तरीही आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, संकट दूर होत नाहीत. तर अशा वेळी कुळदेवीची ही अत्यंत प्रभावशाली सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तसं तर कुळदेवीची सेवा वर्षभर करायला हवी, पण बरेच जण वर्षभर सेवा करत नाही. तर अशा वेळी निदान शारदीय नवरात्र व चैत्र नवरात्र यामध्ये तरी कुळदेवीची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे, आपण सेवा केलीच पाहिजे. आता ही सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं दुर्गा सप्तशती ग्रंथ आपल्याकडे असणं गरजेचं आहे. हा ग्रंथ केंद्रातील असेल तरीही चालेल किंवा पूजेच्या शॉपमध्ये किंवा आध्यात्मिक ग्रंथ जिथे मिळतात त्या ठिकाणाहून घेतला तरीही चालेल. दुर्गा सप्तशती हे कुलस्त्रीने वाचलं तर अतिशय उत्तम, कारण कुलस्त्री म्हणजे साक्षात लक्ष्मी समान मानली जाते. त्यामुळे घरातील स्त्रीने जर दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होतो. प्रत्येकानेच वेगवेगळे पाठ करावे असं नाही, स्त्रीने करावं असंही नाही. घरातील कोणत्याही एका व्यक्तीने दुर्गा सप्तशतीचा पाठ चैत्र नवरात्रीमध्ये नक्की करावा. घरातील पुरुषांनी, स्त्रियांनी, मुलामुलींनी कोणीही हा पाठ करू शकतं, याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाहीये. दुर्गा सप्तशती पाठ करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत? तर दुर्गा सप्तशती पाठ करताना नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, परान्न घ्यायचं नाहीये, आणि हे पाठ चालू असताना घर सोडून कुठेही बाहेर जायचं नाहीये. म्हणजे आपल्या घराला रात्री कुलूप लावून आपल्याला बाहेर जावं लागेल अशा पद्धतीने आपल्याला बाहेर जायचं नाहीये. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपली जी कुलदेवी असते ती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे हे नियम पाळणं आपल्याला गरजेचं आहे. हे पाठ कधी करावे? जर तुमच्या घरामध्ये चैत्र नवरात्रीला घटस्थापना करत असतील तर त्या ठिकाणी आसन टाकून तुम्ही हे पाठ करू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना करत नसतील तर देवघरामध्ये देवासमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे आणि तिथे तुम्ही पाठ करू शकता. जर तुम्हाला हे 9 दिवसामध्ये 14 पाठ करायचे असतील तर तुम्ही एका दिवसाला 2 पाठ, एका दिवसामध्ये 1 पाठ असं 9 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जसं करायचे तसं करा. फक्त एवढंच की 9 दिवसामध्ये हे 14 पाठ पूर्ण झाले पाहिजे. तुमची इच्छा एका दिवसात 2 करायचे, एका दिवसात 1 करायचं आहे, एका दिवसात 3 पाठ करायचे. आता एक पाठ म्हणजे ते पूर्ण जे पुस्तक आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे, त्याला एक पाठ असं म्हणतात. याचं कोणतंही बंधन नाही. जर तुम्हाला 9 दिवसामध्ये 14 पाठ कशा पद्धतीने कंप्लीट करता येतील हे तुम्ही पहा, तुम्ही ठरवा कसं पठण करायचं आहे ते. तुम्ही कधीही हे पाठ पठण करू शकता, म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी, जसं तुम्हाला वेळ असेल. पण जर आज तुम्ही सकाळी पठण केलं आहे तर उद्या दुपारी, परवा संध्याकाळी असं नाही. आज जर तुम्ही सकाळी पठण करताय तर उद्याही सकाळी, परवाही सकाळी असा नियम तुम्ही पाळा. शक्यतो तुम्ही एकाच वेळेला हे पठण करा जेव्हा तुम्हाला शक्य असेल. जर तुम्हाला 9 दिवसामध्ये एक पाठ करायचा असेल तर किंवा तुम्हाला 9 दिवसामध्ये 3 पाठ, 5 पाठ, 7 पाठ असे पाठ करायचे असतील तर 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही हा पाठ करू शकता. म्हणजे अष्टमी, पंचमी, नवमी अशा वेळी फक्त 9 दिवसामध्ये तुम्ही जसं संकल्प करताय की मी आज 3 पाठ करणार आहे, मी 5 करणार आहे, मी 7 करणार आहे किंवा मी 1 पाठ करणार आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ते अरेंज करा की या 9 दिवसामध्ये हे पाठ आपण कसे करायचे. तुम्ही गॅप गॅपनेही हे पाठ करू शकता. घटस्थापना असेल तर आपण 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित करत असतो. पण जर तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर अखंड दिवा देवासमोर तुम्ही प्रज्वलित करा. ही कुळदेवीची अत्यंत प्रभावशाली अशी सेवा आहे आणि ही सेवा सर्वांनी करा. भले तुमच्याकडे घटस्थापना चैत्र नवरात्रीमध्ये नसेल तर तरीसुद्धा तुम्ही कुळदेवीची सेवा म्हणून 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित करा. हा पाठ करण्यापूर्वी नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही किती पाठ करणार आहात, कसे पाठ करणार आहात, कशी सेवा करणार आहात हे तुम्हाला कुलदेवीला सांगायचं आहे. संकल्प कसा करायचा आहे हेही तुम्हाला माहिती आहे. उजव्या हातामध्ये एक फूल घ्या, थोडंसं पाणी घ्या, हळदी कुंकू अक्षता घ्या. तुम्ही तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, गोत्र माहीत नसेल तर काश्यप बोला. तुम्ही कुठे राहता, तुमची काय इच्छा आहे, काय मनोकामना आहे किंवा कोणतं संकट आहे की ज्यासाठी तुम्ही हे पाठ करणार आहात, तुम्ही किती पाठ करणार आहात ते कुलदेवीला सांगा की माझी ही ही इच्छा आहे आणि मी यासाठी दुर्गा सप्तशतीचे एवढे एवढे पाठ करणार आहे, तर हे निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घे आणि माझी इच्छा पूर्ण कर, असं बोलून तुम्हाला ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे त्याचीही हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. तुम्ही कुलदेवीलाही हळद कुंकू अक्षता फुल वाहा, नमस्कार करा, इच्छा सांगा आणि हा जो पाठ आहे तो तुम्हाला आसन घेऊनच करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ पठण करणार आहात त्यावेळी हा जो ग्रंथ आहे तो मांडीवर घेऊन पठण करू नका. तुम्ही ग्रंथासाठीही एक सेपरेट आसन द्या आणि त्याच्यावरती ग्रंथ ठेवा किंवा एखादा पाठ घ्या त्यावरती ग्रंथ ठेवा आणि मग वाचा. ज्यावेळी तुमचा हा ग्रंथ वाचून होईल त्यावेळी तुम्हाला कुलदेवीची आरती करायची आहे, कुलदेवीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि परत एकदा तुमची इच्छा बोलून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही आसन सोडू शकता. 9 दिवसाच्या अगोदर तुम्हाला अनुभव येतील इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील, जी पण संकट आहेत ती दूर होतील, काहीतरी सकारात्मक घडेल. म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्याच्या रिलेटेड काहीतरी हालचाल व्हायला सुरुवात होईल, इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. मी सांगतेय म्हणून नाही, तुम्ही स्वतः करा आणि त्याचे अनुभव घ्या. ज्या मुलामुलींचे विवाह जमत नाही त्यांच्यासाठी तर ही सेवा खूपच प्रभावी आहे, त्यांनी ही सेवा नक्की करा. विवाहासाठी संपुट लावून पारायण करावं, ज्यामुळे हे जे 14 पाठ आहेत हे संपुट लावून केल्यामुळे विवाह शीघ्र जमतो, जी पण विघ्न आहेत ती दूर होतात. आणि अजून एक खूप महत्त्वाचा नियम आहे जो दुर्गा सप्तशती पठण करताना जो कोणी व्यक्ती हे जे पठण करणार आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर तो कोणता आहे? अशा 2-3 प्रश्नांची उत्तरे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बेल आयकनला प्रेस करा. 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केल्यामुळे तुम्हाला नवचंडी केल्याचे जे फळ आहे ना ते मिळेल. नवरात्रीमध्ये आवर्जून ही सेवा प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणी घरातील एका व्यक्तींनी तरी करा आणि याचे जे दिव्य लाभ, अनुभव, प्रचिती आहे ती सर्वांनी घ्या. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कुलदेवीची सेवा म्हणून अखंड दिवा कसा प्रज्वलित करावा, मुलामुलींचे लग्न जमण्यासाठी कशा प्रकारे संपुट लावून दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करावे आणि असा कोणता एक महत्त्वाचा नियम आहे की जो दुर्गा सप्तशती पाठ करताना आपल्याला पाळायचा आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याचे संपूर्ण फळ मिळते. तर ते जाणून घेण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.